मुडदा गाडला या गावच्या पोरांचा समजा गाव सोडून रोज माझ्याच घराच्या भीती येऊन मोद त्यात आज फेकटच मोडते एकेकाचा मग तुला वाट काय वाटलं काय करीत होतो मी <laughs> मला वाटलं गावची पोर येऊन आपल्या भीती मुत्यात काय <laughs> मग ती भिताडवाला करूस तर तू काय करीत असती मी बघत असते काय ते कवा माझ्या कचाट्यात घावते ते बघत असते समजलं का समजलं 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 नक्की समजलं समजलं ना चला घरात अरे ते चला घरात चला घरात चला घरात करू करू तू मला एकदम लूज करून टाकलं पार खरं का काय नाही तर काय काही व्यवसाय तुझ्या मुळे झालंय सगळं अगं याक्या काळी कसली तब्येत होती माझी hmm. दहा दहा माठ उचलायचो hey. oh, hmm. मी अशी आता दोन उचल ना तुझ्या मुळे झालंय सगळं गुरात सारखा राबतो मी तुझी काळीची मदत होत नाही मला काय मदत करीत नाही मी काय मदत करते नाही काय मदत करीत असते तुम्हाला ते सांगा चल माती तुडावी झालं शेजारी म्हणती माझं बाळ पण कर आवा ही बापेची काम ही बापेची काम झालं ना घेतलं ना अंग काढून अगं मला दररोज तुडवती तशी ही माती तुडवायची आणखीन काय असा मग बघ दुसऱ्याच्या अशा पर्सनल गोष्टी बघित तुम्ही काय नाही तर बसले पिक्चर ला आल्यासारखे जाय झाल्या पैलवान काय आता कसं वाटतंय अरे आग होतीया एक मिनिट डोळा बंद करा अरे माझ्या माग ना काय उबाळा हो आज सुट्टी आहे माझी आज सुट्टी आहे काय सावळ्या कशा पाहिजे अरे काव नाही तर काय करू हा एकदा मिळतो तरी माग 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 येतच बाबा कटाळून गेलो निस्ता अरे समजा गावतोय सावळ्याला गाडा चावतय तुझ्या मायला तुझ्या अरे पेरमाना म्हणतोय मी मी त्यांना म्हणलो बघाओ सावळ्या केवढी माय आहे त्यांची कटाळून गेलोय बाबा सध्या दररोज सकाळी उठायचं गाडव बाहेर काढायची माती वाढायची घरी आणायची मडकी बांधवायची बाजारात न्यायची युकायची ती गाडव ती माती आणि ती गंगी आलाय बाबा नाही मी म्हणतो याला असं सा संसार म्हणतात परपंच म्हणतात परपंच कुठं घालायचा कु, कु, हा परपंच अरे असं कटाळून कसं चालेल बाबा तुला काय जात बोलायला तू आपला सहाय्य क्लास सांड्याच्या सांड्या <coughs> लय कटकट असती बाबा अरे त्यातूनच आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी आनंद शोधायचा अरे कसा शोधायचा आता कसा शोधायचा आपला ए इकडे कुणाचा गारवायचं म्हणतो हा ए गाडवा तिकडे बघ थांब थांब तुंबला तुंबला बोल दुणी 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 दुणी। आ, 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 जमल याच्या आधी कधीच मी तमाशाला गेलो नव्हतो रे मी आहे ना हैस ना मी आहे तू फक्त तिकडे येळेवर ये म्हणजे बाकी काय नाही मी काय करतो आधी घरी जातो अंदाज घेतो आमचा आवाज आपल्याला असल तर त्याला थंड करावं लागल बाबा आवा म्हणजे गंगीर आहे येतो आम्ही सध्या तू काय करशील त्याचा नियमच नाही बाबा तरी दादरी दी झालं का जी तेरी तरी दादरी दी दरी दारी जी वाईला वाढ मैलान गंगे अगं पटकन वाढ न गो पटकन जेवायला वाढ तुकडा मोडतो पटकन वाढ पटकन अव आम तिला उकळी सवर तर थांबाल का <laughs> नाही हो तुमचं म्हणजे आज लगेन का उद्या लगेच पोर खेळवायला पाहिजे इतक्यात घाई घाई ना जायचं म्हणते मी तुम्हाला देवळात जायचंय देवळात देवळात हो घरच्या देवाला कधी हात जोडला नाही आणि आज अचानक देवळात हो अगं देवळात नर्तनाचा कार्यक्रम कीर्तनाचा कार्यक्रम आहे ना आज देवळात तिकडे चाललोय कीर्तनाला मी येते कीर्तनाला नको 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 अग कस आहे ना तो बुवा जो आहे तो कार्तिक स्वामीचा भक्त आहे तुम्हाला बायाची सावली पण चालत नाही बायांना लगेच प्रवेशच नाही मग मी असं करते लांब उभं राहून कीर्तन ऐकते नको अग अग तस नको करू तुला काय करायचं एवढा लांब येऊन तू लांब उभं राहायच आणि मी त्या बुवाच्या जवळ बेकार दिसन ते गंगे असं करा तुम्ही संग उभं राहा कस आहे ना गंगे काय झालं आपला हे साजा आहे ना सदा म्हणला मला चांगला मृदंग वाजवता येतो ना तेव्हा <laughs> सध्या म्हणला देवळात बुवाच्या कीर्तनाला साथीला बस म्हणून मी देवळात चाललोय कीर्तनाला बुवाच्या साथीला बसायला अशी गडबड आहे मी काय करीन ना पुढच्या ऐतवारी भारुड आहे देवळात तुझ्या आवडीच रॉड गाव आहे तुलावर तेव्हा काय करतो तुला घेऊन जातो गडबड गडबड झाली ग आमटीनं आमटीनच सुचल ग तो बुवाचा यायला लागला ना डोळ्यासमोर काय सांगू तुला या तंबुऱ्याची गोष्ट रोज घालते शिव्या आणि एकादशीला गाते एका या काळ्या कुंभाराचा गोरा कुंभार कसा झाला तेच बघते मी आज तंबुरा वाजला मी येईन नव्हती ओ रातला उशीर होईल बरं मला यायला बर बर मी काय करीन मागच्या दाराने आत येतो तुला उठवायचा नाही बर निघू का निघू निघा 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 कीर्तन आहे ना देवळात निघा माझ्या शान्या गाडवांनो हे तुमचा धनी नक्की कांच्या कीर्तनाला चाललाय ते बघा त्याची पाठ आज जब्बात सोडायची नाही जा हाय जा, जा जा <laughs> डोक्यावर इस्तावर झोपता अधनी उठा कीर्तनाला गेला आणि संत उन आला काय हे अस नाही उठायच गंजे ए अरकोनाच पोर रे तुला काय मुतायला आमच भितार सापडतोय रे पोर हाय मिस हाय अग बाबो गंगे तू आहेस वय होय <laughs> मीच ऊन अंगावी इस्तावर झोपा काढताय काम कुणी करायची चला घरात सकाळी सकाळी नको बेकार वाटत ग नको काय नको काय सरपण घ्या लाकड तोडून द्या चुलीसाठी <laughs> <laughs> गेलता कुड घाल राती? हे आपलं त्या कीर्त मार्शाला कीर्तनाला गेलो होतो रात्री व्हाई हो कीर्तनाला गेलता हो आणि कीर्तनाला बुवा वढणी गुंडाळून आलता का काय बुवा नाही बुवा नाही नाही का मग या गाडवाच्या गळ्यात वडणी कुठून आली बुंबल जी वढणी वडायची ओढणो चंपा पाहायची आहे चंपा बुवाची चंपाबाई कोण कोण कोणाला माहित चंपाबाई कोण चंपाबाई बाईच नाही चंपाच नाहीये म्हणजे ही बाई चंपा बाईच नाही बाई बाई गंगे म्हणजे आता मला तुला सगळं सांगावंच लागणार तर खरं सांगा काय ते खरंच सांगणार आहे मी सांगावंच लागणार आहे मला अब सांग हे ना गाड हे आपला अलीकडचं आहे ना हे ते पलीकडच गरीब आहे ते नाही बरं हे जे आहे ना, ना, ना ले ले। हे गाडव कनी त्या चंपाबाई नावाच्या नाचणारी आहे ना नादाला लागलेलं आहे हे अलीकडच हे गाड्याच आहे ना ओढणी हे वाला बर का हे पलीकडच चांगलं आहे ते काय नाही हे आहे ना काय झालं हे त्या चंपाबाईच्या नादाला लागलेलं आणि हे स्वतः काल काय गंमत झाली सध्या ना मला सांगितलं हे सगळं गेला आणि हा चंपाबाईचा विनय भंग करीत होता तिचा oh. मुका घेऊ लागला होता ah. तेवढ्यात सध्या तिथं पोहचला मग हिनी पाहिलं हे घाबरलं गरबडीत आलं पण इथं पण गाडा बसते वडणी गळ्यातच ते तशीच राहिली जे पलीकडचं चांगलं आहे बर का हे जास्त हे का हो असं मला बी खरंच वाटल हो ना पहिली जाऊन मागची उदारी गोळा करून आणा त्या बिगर गिळायला द्यायची नाही तू मला हो अगं <laughs> तमाशा अरे गाढवीचा तू तर लय चाबरा निघाला सुरी मला सांग बर ही ओढणी तुझ्या गळ्यात कशी आली मी खाली होतो तू चंपाबाई पर्यंत वर काय तू पोचला कस का काय ए अर सांग ना मला कस काय पोहचला ए आयो तुम्हाला किती बऱ्या सांगितलं रे त्या गंगीचा ऐकू ऐकू माझा पाठला करू नका करू नका झाली ना आता पंच इत सगळी अर सध्या चंपाबाई मला अडचणी टाकताय

तुझ्या भरुसावर गंगेला सोडलेलाच हाय मी तू असं काम कर तिकडं नदीला पाणी लई चांगलं आहे तुला पवानी येते नाही नाही ना मग बरच आहे डायरेक्ट म्हणजे माझा जीव चटकन जाईल नाही सध्या नाही तू माझ्या संग चल ना ती थोर पाहिला चल ना अरे पाहिला पाण्यात ढकलायला कोणीतरी पाहिजे ना तिकडे हाय